आपण पाहताय JB टीव्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
विजयालक्ष्मी व धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त बेटावद इथं डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी विजयादशमी तसेच धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून Dhule जिल्ह्यातील बेटावद गावामध्ये भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला सरपंच मंगलचंद जैन यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर गावातील विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन केले. कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य मंगेश आबा पवार, सुजित पवार, गोपाल पवार, पावभा मिस्त्री, बापू बागुल, बापूलाल मैराळे, बलराज थोरात, अशोक वाघ, विलास महाले, शिवदास थोरात, देवा जिजा जिभाऊ माळी, आनंदा महाले, निलेश माळी, सुनील मैराळे, निळकंठ भामरे, अण्णा सोनार, मेघराज माळी, भाऊसाहेब माळी, मुस्ताक मौलाना, संदीप थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बाबूलाल मैराळे गुरुजी यांनी मनोगत व्यक्त केले व डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा आढावा घेतला. त्यांनी समाजातील ऐक्य, शिक्षण आणि समानतेचा विचार जपण्याचं आवाहन केले. त्यानंतर बौद्धाचार्य बलराज थोरात यांनी बौद्ध वंदना घेतली. गावातील नागरिक आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. सदर कार्यक्रम उत्साहात पार पडला. प्रतिनिधी हरीश माळी, बेटावद.
आणि तो विज्ञानवादी धर्म सम्राट अशोकानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा बौद्ध धर्म आम्हाला दिलेला आहे आणि त्यानुसार आम्ही त्याचं आचरण करतो आहे. आज जगामध्ये जे जे बौद्ध देश आहेत त्यांची जी प्रगती जर तुम्ही पाहणार तर आपण विचार करायला लागणार. उदाहरणार्थ जपान, जपाना जपानमध्ये दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेने जे बॉम्ब टाकले नागासाकी आणि हिरोशिमा शहरांवर, तर संपूर्ण जपान उद्ध्वस्त करून टाकलेलं होतं. पण ते बौद्ध राष्ट्र आहे आणि पुन्हा त्या बौद्ध राष्ट्राने जपानने आजची प्रगती केलेली आहे. त्या आपल्यापेक्षा पन्नास वर्ष पुढे आहेत. तो चीन असो, जपान असो, तैवान असो, थायलंड असो, श्रीलंका असो, हे असे अनेक बौद्ध देश आहेत आणि त्यांची जी प्रगती आहे ती अहिंसावादी देश असल्या कारणाने त्यांची जी प्रगती आहे ती आज जगामध्ये त्या प्रगतीला तोड नाही. असा हा विज्ञानवादी धर्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातल्या तमाम दलित महार जातीला हा बौद्ध धर्म दिलेला आहे. आणि आज आम्ही जे आज जी आज स्थितीमध्ये आहोत ती केवळ बाबासाहेबांनी जे अधिकार आम्हाला दिलेले आहेत, जे हक्क आम्हाला दिलेले आहेत, हे सगळे हे बाबासाहेबांनी त्याच्यामुळे दिलेले आहेत आणि त्याच्यामुळेच आम-, आज आम्ही जे उभे आहोत या कोणत्याही देवाधर्माच्या नावावर नाही आम्ही उभे आहोत. आम्ही केवळ गौतम बुद्ध आणि बाबासाहेब यांचं तत्वज्ञान आणि यांच्या विचारावरच आम-, आम्ही जे आज आहोत ते आम्ही तेच आमचे खरे दैवत आहेत. हा जसा सूर्य जगाला अंधारात अंधारातून प्रकाश देत असतो तसा बाबासाहेबांनी आम्हाला प्रकाश दिलेला आहे, आम्हाला अंधारातून उजेडात आणलेला आहे आणि तेच आमचे खरे दैवत आहे. असे मी आज यांच्या या धम्मचक्र प्रवर्तन निमित्त यांना सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.